पुणेकरांनो आपण लग्न रिसेप्शन वाढदिवस शैक्षणिक सांस्कृतिक शासकीय कार्यक्रम सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात येणाऱ्या अतिथींचा मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय सर्व प्रकारचे फेटे पगड्या मूर्तीचे ड्रेस छत्री अवदागिरी पासोड्या विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या वेग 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 व्हरायटीज मध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरी मध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याच्या ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा पुणे सर्व खजाना खंदारे रविवार सोन्या पुणेकरांसाठी प्रकारच्या व ठिकाण फेटेवाले मारुती चौक सत्याऐंशी नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्याऐंशी कस्टमर माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्विस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत वाजवी दरामध्ये आहेत आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणारपासून नवरदेवाच्या फेट्यापासून तागदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होतात नैसर्गिक रंगाचा वापर करण्याचे आवाहन क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आज धुलीवंदन निमित्त तळजाई टेकडी पुणे येथे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आमदार तापकेर यांनी सहकाऱ्यांसह रंगाच्या सणाचा आनंद घेतला येळी खेळताना उपस्थित कोरडा रंगाचा वापर करण्याचे आणि पाण्याचे अपव्य टाळण्याचे महत्त्व सांगितले तसेच नैसर्गिक रंगाचा वापर करण्याचे आवाहन मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केले येळी उपस्थित सर्वांनी एकत्र येऊन धुळवड खेळली आणि या सणाच्या आनंदात रंगीबेरंगी वातावरण निर्माण केले आनंदाने होळी खेळा पण पर्यावरणाचा विचार करा असे आवाहन करत सर्वांना धुलीवंदनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या या प्रसंगी स्थानिक सहकार्यांच्या मदतीने एकत्रित सण साजरा करण्यात आला होता आणि सणाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरण संवर्धनाची महत्वाची भूमिका ठरली पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर करा